महाभारत युद्धानंतर युधिष्ठिर हस्तिनापूरचा राजा झाला. पांडवांनी छत्तीस वर्ष राज्य केले. परंतु जेव्हा यादव वंशाचा नाश झाला आणि श्रीकृष्णाच्या मृत्यूची बातमी पांडवांना कळाली, तेव्हा द्रौपदीसह पांडवांनी स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिराने संपूर्ण राज्य आपला नातू परीक्षित याच्याकडे सोपवले आणि पांडव स्वर्गाच्या प्रवासाला निघाले. महाभारताच्या कथेनुसार जेव्हा पांडव आणि द्रौपदी स्वर्गयात्रेला निघाले तेव्हा एक कुत्रा देखील त्यांच्यासोबत निघाला होता. आपण सशरीर स्वर्गात पोहोचावे अशी प्रत्येकाची इच्छा होती. प्रवासादरम्यान पांडव बद्रीनाथ येथे पोहोचले आणि तेथून पुढे निघाले तेव्हा द्रौपदीला सरस्वती नदीच्या उगमस्थानी नदी ओलांडणे कठीण झाले. अशा वेळी भीमाने एक मोठा दगड उचलून नदीच्या मध्यभागी फेकला. या खडकावर चालत द्रौपदीने सरस्वती नदी पार केली. आजही माना गावाजवळ सरस्वतीच्या उगमस्थानी हा खडक पाहायला मिळतो, ज्याला सध्या भीमापूल असे म्हणतात. एका ठिकाणी द्रौपदी जमिनीवर पडली. द्रौपदीला पडताना पाहून भीमाने युधिष्ठिराला विचारले, द्रौपदीने कधीच पाप केले नाही, मग ती खाली पडण्याचे कारण काय? युधिष्ठिर म्हणाले, द्रौपदी अर्जुनावर आपल्या सर्वांपेक्षा जास्त प्रेम करत होती, त्यामुळेच ती खाली पडली. असे म्हणत युधिष्ठिर द्रौपदीकडे न पाहता पुढे निघाले. काही वेळाने सहदेव खाली पडला. मग भीमाने विचारले, सहदेव का पडला? युधिष्ठिर म्हणाले, सहदेव कोणालाही आपल्यासारखे विद्वान समजत नव्हता, या दोषामुळे त्याला पडावे लागले. काही वेळाने नकुलही खाली पडला. भीमाने विचारल्यावर युधिष्ठिराने सांगितले की नकुलाला त्याच्या रूपाचा खूप अभिमान होता, त्यामुळेच आज त्याची ही स्थिती आहे. काही वेळाने अर्जुनही खाली पडला. भीमाने याबद्दल विचारल्यानंतर युधिष्ठिर म्हणाला, अर्जुनाला त्याच्या शौर्याचा अभिमान होता. अर्जुनाने सांगितले होते की तो एका दिवसात त्याच्या शत्रूंचा नाश करेल, पण तो तसे करू शकला नाही. त्याच्या याच अभिमानामुळे आज त्याची ही अवस्था आहे. असे म्हणत युधिष्ठिर पुढे सरसावले. थोडे पुढे गेल्यानंतर भीमही खाली पडला. मग भीमाने युधिष्ठिराला आपल्या पडण्याचे कारण विचारले. तेव्हा युधिष्ठिराने सांगितले की तू खूप खातोस आणि खाताना इतरांचा विचार करत नाहीस आणि तू आपल्या शक्तीचे खोटे प्रदर्शन करत होतास, म्हणून तुला जमिनीवर पडावे लागले. असे म्हणत युधिष्ठिर पुढे चालत राहिले. आता फक्त तो कुत्रा आणि युधिष्ठिर पुढे चालत होते. थोडेच अंतर चालल्यावर ते स्वर्गाच्या द्वारावर पोहोचले. थोडेच अंतर चालल्यावर ते स्वर्गाच्या द्वारावर पोहोचले, जिथे देवराज इंद्र स्वतः आपल्या रथासह आले होते. तेव्हा युधिष्ठिर इंद्रदेवांना म्हणाले, माझे भाऊ आणि द्रौपदी वाटेत पडले आहेत, त्यांनाही स्वर्गात येण्याची व्यवस्था करा. तेव्हा इंद्राने सांगितले की ते सर्वजण आपले शरीर सोडून स्वर्गात पोहोचले आहेत.
पण तू सशरीर स्वर्गात जाशील. इंद्रांचे ते बोलणे ऐकून युधिष्ठिर म्हणाला की हा कुत्राही त्याच्यासोबत स्वर्गात येईल. पण इंद्रदेवाने तसे करण्यास नकार दिला. बराच वेळ समजावून सांगून सुद्धा युधिष्ठिर कुत्र्याशिवाय स्वर्गात जाण्यास राजी झाले नाहीत. तेव्हा यमराज कुत्राच्या रूपातून वास्तविक रूपात आले. युधिष्ठिराने आपले कर्तव्य पार पाडल्यामुळे यमराजांना खूपच आनंद झाला. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथात बसून स्वर्गाकडे निघाले. तर अशी होती पांडवांची स्वर्गाची यात्रा. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसहित. धन्यवाद.